Audio Jungle. Audio Jungle.
Parbhani शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वसमत रोडवरील कार्यालयात आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भिमराव हत्तीअंबीरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग राज्याचे सरचिटणीस डी आर तुपसमिंद्रे, माजी जिल्हा परिषद सभापती रामराव उभाळे, शेषराव जल्लारे, भगवान जगताप, माधव कनकुटे, मिलिंद सावंत, गोविंद यादव, अविनाश मालसमिंदर, परभणी व हिंगोली येथील संबोधी अकादमीचे सर्व पदाधिकारी व राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समन्वय करून सुरुवातीला जिल्हा परिषदचा अध्य सर्कल प्रमुख, पंचायत समितीचा प्रमुख आणि गावचा गावचा शाखा प्रमुख, म्हणजे शाखा गावात गावातल्या शाखेपासून सुरुवात करून पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, म्हणजे जिकडे जिकडे ब बघेल तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे कार्यकर्ते असतील अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय. जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुक्याची कार्यकारिणी, दहावीस कार्यकर्त्याची कार्यकारिणी न होता एक मोठीची मोठी जम्बो कार्यकारिणी, ज्याच्यामध्ये सगळ्या कार्यकर सगळ्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये स काम करण्याची संधी मिळेल. आणि शेवटी कार्यकर्ता मोठा झाला तर पक्ष मोठा होतो. त्याच्यामुळे कार्यकर्त्याला सुरुवातीच्या काळामध्ये पक्षाचं पद देऊन बळ देणे आणि सत्ता आल्यावर सत्तेचा वाटा कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणे.
दादा, आपल्या नेतृत्वाखाली तरुणांना.